बुलढाणा जिल्ह्यात अस्मानी व सुलतानी संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे मागील वर्षीचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना अद्याप पर्यंत मिळालेले नाही अतिवृष्टीमुळे संपूर्ण शेती पिके वाहून गेल्यामुळे शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान झाले आहे पण शासनाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही वीज बिलाची दरवाढ रद्द करावी यावं अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला जेव्हापासून महाविक विकास आघाडीचं सरकार विशेष म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं हे महायुतीचं शिवसेना भाजपचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये निसर्गाचा जणू काही कोप आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हवा हवालदिल झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे या विदर्भातमध्ये मागील सहा महिन्यामध्ये सहाशे अठरापेक्षा जास्त जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या विशेष म्हणजे खोट्या घोषणा करून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री त्यांचा शिवसेना पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आमचे नेते मल्ली मल्लिकार्जुन खर्जे खरगे व राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष याच्या माय माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले त्यांना निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो राजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे ते म्हणतात ना डबल इंजिनचं सरकार आहे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असतात तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या म्हणून संपूर्ण कर्जमाफी विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवाने पीक कर्ज काढला अनेक चक्रावारल्या पर आज परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या अनेकांचे गुर ढोरं वाहून गेले अनेकाचे फळबाग उद्ध्वस्त झाले जमिना रगडून गेल्या रखडून गेल्या ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे खामगाव श बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे तालुका लाखण निर्मिती व्हायला पाहिजे जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये परंतु तीही त्यांची घोषणा आत्तापर्यंत होत नाही ही दुर्दैवाची बाब आहे म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे ती एक आमची जीवाभावाची मागणी आहे यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आता आपल्याला जे इलेक्ट्रिक बिल येतं त्यामध्ये मागील दोन महिन्यापासून सहा टक्के दर हे वाढलेले आहेत त्या माध्यमातून सामान्य एकीकडे म्हणायची की आम्ही शेतकऱ्यांची वीज माफ केली पूर्ण वीज माफ आम्ही केली ती वीज माफ त्यांनी काही केलेली नाही उलट ते म्हणतात की सोलर तुम्ही लावा सोलरच्या माध्यमातून त्यांच्या एजन्सी आहेत ते त्याच्या त्यामध्ये पार्टनर आहे त्या माध्यमातून जर तुमच्या इथे सोलर तुम्ही लावला नाही व विद्युत विभागाच्या माध्यमातून जर माझा शेतकरी राजा जर वीज घेत असेल तर ता त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये वीज बिलं त्या ठिकाणी येतील म्हणून हा हे सहा टक्के जे दर लावलेले आहेत ते त्यांनी त्वरित कमी करावेत त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये खामगाव मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये खुले आम अवैध धंदे सुरू आहेत तुम्हाला दिसतात जागेमध्ये अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लालसेपोटी युवक शेतकरी शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जातात त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम विशेष गृहमंत्री आमचे उपमुख्यमंत्री फ फडणीस साहेब आहे तरी खुले आणि ते आपण पत्रकार आज आपल्याला माहीत आहे त्या कोणत्या नेत्यांचे कोणत्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे धंदे आहेत ते सर्व तात्काळ ते बंद व्हावेत व शेतकरी शेतमजूर तरुण त्यांचं